श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना जवळ आलेला आहे, तर सगळ्या माझ्या शिवभक्तांना श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कारण या महिन्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात शंभूची भक्ती करावयाची आहे. कारण चातुर्मास सुरू झालेला आहे आणि चातुर्मासामध्ये भगवान विष्णू जे आपल्या सृष्टीचं पालन करतात तर ते निद्रेसाठी गेलेले आहेत. तर ते निद्रेसाठी गेल्यानंतर एक महिन्याचा भार हा श्रावणामध्ये शंभूवरती असतो. तर त्यामुळं आपल्याला या महिन्यामध्ये शंभूची मोठ्या प्रमाणात सेवा करावयाची आहे. तर प्रत्येकजण प्रत्येकजण म्हणण्यापेक्षा बरेच जण श्रावण सोमवारी शिवमूठ वाहत असतात. तर या वर्षीच्या श्रावणामध्ये चार सोमवार आलेले आहेत. तर हे चारही सोमवारी म्हणजे प्रत्येक सोमवारची वेगवेगळी शिवमूठ या पद्धतीने आपल्याला शिवमूठ व्हायची आहे. तर त्यासोबतच पहिल्या सोमवारची शिवमूठ आहे तांदूळ. तर आपल्याला शिवमूठ म्हणून तांदूळ शंभूंना अर्पण करावयाचे आहेत. त्यासोबत मी तुम्हाला एक एकवीस तांदूळाचा उपाय सांगणार आहे की जो उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील किंवा प्राप्त लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये स्थिर राहील. त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. यासाठी एकवीस तांदूळाचा आपल्याला उपाय करावायचा आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला दर सोमवारी शिवलिंगावरती शिवमूठ व्हायची आहे, बेल पुष्प सगळं व्हायचं आहे. कारण आपण म्हणजे सोमवारचा उपवास सुद्धा करतोच, त्यासोबतच दर सोमवारी जी ही शिवमूठ दिलेली आहे ती शिवमूठ अर्पण करत असतो. तर ती शिवमूठ अर्पण करताना जर तुमच्याजवळ एखादं मंदिर असेल तर निश्चित ती शिवमूठ तुम्ही मंदिरात अर्पण करा. आणि जर तुमच्याजवळ मंदिर नसेल की म्हणजे तुम्ही ज्या भागात राहता त्या ठिकाणी जवळच तुम्हाला शंभूंचं मंदिर नाही मिळालं किंवा तुम्हाला मंदिरात जाणं शक्य झालं नाही, तर अशा वेळेस तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्यावरती तुम्ही शिवमूठ वाहू शकता. किंवा जर तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग नाही तर अशा वेळेस तुम्ही दर सोमवारी म्हणजे आपल्याला वाळूचं किंवा मातीचं शिवलिंग बनवून घ्यायचंय आणि विधिवत त्याचं पूजन करून मंगळवारी त्या शिवलिंगाचं आपल्याला विसर्जन करावायचंय. पण जर तुम्ही म्हणजे शिवलिंग नवीन खरेदी करू शकत असाल तर अशा वेळेस तुम्ही शिवलिंग नवीन खरेदी करा. पण खरेदी करणं शक्य नसेल, कारण सगळी सोंग करता येतात परंतु पैशाची सोंग करता येत नाही. त्यामुळे जर म्हणजे आपली आर्थिक अडचण असेल आणि आपल्या देवघरात शिवलिंग नाही आणि आपल्याला श्रावण सोमवारी शिवमूठ व्हायची आहे पण खरेदी करू शकत नाही, तर अशा वेळेस तुम्ही निश्चितच मातीचं किंवा वाळूचं शिवलिंग करून तुम्ही विधिवत त्या शिवलिंगाचं पूजन करू शकता. कारण shanbho म्हटलं की कणकण में shanbho विराजे, कणकण में शंकर हे असं म्हणतात. त्या पद्धतीनं मग तुम्ही मंदिरातच जाऊन पूजन करावं किंवा तुमच्या देवघरात शिवलिंग असावं असं काही नाही. तुम्ही काहीही म्हणजे एखादा खडक एखादा खडा जरी आणून तुम्ही शिवलिंग म्हणून त्याचं पूजन केलं तर निश्चित शंकर त्याच्यात विराजतात. मग त्यामुळं तुम्ही तुमची इच्छा आहे आणि तुम्हाला म्हणजे शिवमूठ व्हायची आहे तर तुम्ही अशाही पद्धतीनं म्हणजे तुमच्याकडे शंकर नाही तर तुम्ही वाळूचं शिवलिंग बनवा, तुम्ही मातीचं शिवलिंग बनवा. तुम्हाला बनवणं शक्य नसेल तर अशा वेळेस एखादा ख एक छोटासा खडा आणून शिवलिंग म्हणून विधिवत त्याला अभिषेक वगैरे घालून तुम्ही त्याचं सुद्धा पूजन करू शकता. कारण प्रत्येक ठिकाणी शंकर विराजलेले असतात, shanbho विराजलेले असतात. त्याच्यामुळं कणाकणामध्ये shanbho विराजलेले आहेत, अनादी अनंत आहेत. त्याच्यामुळं फक्त तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तर या पद्धतीनं म्हणजे आपल्याला सोम श्रावण सोमवाराचं विधिवत पूजन करून घ्यायचे. तर एकवीस तांदूळाचा उपाय कुठला याबद्दल बोलूयात. तर एकवीस आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कारण शंभूवरती जेव्हा आपण तांदूळ अर्पण करतो त्यावेळेस ते तुटके नसायला पाहिजेत, तर अखंड असायला हवेत. जे तुटके नाहीत त्याला अखंड तांदूळ असं म्हणतात. मग त्या अक्षदा घ्यायच्या नाहीत. अक्षदा म्हणजे आपण ज्याला त्याला जेव्हा तांदळाला जेव्हा हळद कुंकू लावतो त्यावेळेस त्या अक्षदा बनतात. परंतु आपल्याला शंभूंना शिवमुठ म्हणून अर्पण करायचे किंवा एकवीस तांदूळाचा उपाय करायचा आहे, तर अशा वेळेस आपल्याला त्याला हळद कुंकू लावून घ्यायचं नाही, तर अखंड पांढरे शुभ्र तांदूळ असले पाहिजेत. तर ते एकवीस तांदूळ घ्यायचेत आणि ते एकवीस तांदूळ आपल्याला kamalatmak mantra म्हणत आपल्याला शंभूवरती अर्पण करावायचे आहेत. तर हा साधा सोपाच उपाय आहे. मी kamalatmak mantra आपल्याला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, पण मी सुद्धा तुम्हाला खाली देतेच, त्यासोबतच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला देते. तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, हे खूप सोपा मंत्र आहे ह्या आणि ह्या मंत्राची ताकद खूप आहे. त्यामुळं जर तुम्ही एकवीस तांदूळ आपल्या हातामध्ये घेऊन हा मंत्र म्हणून शंभूवरती जेव्हा हे तांदूळ अर्पण कराल तर निश्चितच तुमच्या घरामध्ये म्हणजे लक्ष्मीचा वास राहील किंवा म्हणजे लक्ष्मी आकर्षित होऊन तुमच्या घरामध्ये नित्य राहील आणि प्राप्त लक्ष्मी ही कायम स्थिर राहील. त्यासोबतच आयु आरोग्य सुद्धा आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी या सगळ्या गोष्टींनी आपलं घर परिपूर्ण होईल. त्यासाठी साधा सोपाच उपाय आहे, तर आवर्जून करा, कारण कारण हा उपाय आपल्याला श्रावणामध्येच करावायचा असतो. तुम्ही पहिल्या सोमवारी केला तर अतिउत्तम. पहिल्या सोमवारी जर शक्य झालं नाही तर श्रावणातल्या चार सोमवारपैकी कुठल्याही सोमवारी केलात तरीही चालतं, किंवा चारही सोमवार तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला अगदी फरक लवकर जाणवतो. तर साधी सोपीच सेवा आहे किंवा साधी सोपीच माहिती आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली, कारण जेव्हा आर्थिक विवंचनेत असतो तेव्हा आपल्याला मार्ग सापडत नाहीत, त्यावेळेस आपण अध्यात्माकडे जवळ आलं तर निश्चित तुम्हाला त्याचा फलप्राप्ती होऊ शकते. त्यामुळं ही माहिती मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका छोट्याशा माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. श्री शिवाय नमस्तुभ्यम.